माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. माझा आजचा विषय आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमन या अंतर्गत शेतजमिनीची मोजणी आणि त्यावरील अतिक्रमण. शेतजमिनीची मोजणी करण्यापूर्वी किंवा शेतजमिनीवर हद्दीमुळे होणारे अतिक्रमण थांबवण्याकरिता तुम्ही केलेली मोजणी ह्या मोजणी कार्यालयात जाऊन ज्यावेळेस तुम्ही मोजणीचा अर्ज करता किंवा ते अतिक्रमण दूर करण्यासाठी मोजणी मागवता त्या संबंधित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळेल आणि त्याचा नक्कीच उपयोग आपणास जमीन मोजणी करण्यापूर्वी काय करावे याबाबतची माहिती मिळेल. जर खातेदाराने मोजणी फी भरून मोजणी करून घेतली असली तरी त्याच्या लगतच्या खातेदार मला ही मोजणी मान्य नाही, माझा या मोजणीवर विश्वास नाही असे म्हणतो. जर बांध सरकल्यामुळे अतिक्रमण केले गेले असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमन कलम एकशे अडतीस अ नुसार अतिक्रमण झालेल्या क्षेत्राचा ताबा मिळवण्यासाठी प्रांत अधिकारी यांच्याकडे अर्ज दाखल करता येतो. संबंधित अर्ज देताना अर्जासोबत सातबारा व चालू सातबारा व मोजणी नकाशा जोडून दिला पाहिजे. तसेच जर जमिनीची एकदा मोजणी झाली आणि अशी मोजणी जर मान्य नसेल तर मूळ मोजणीच्या विरोधात अपील करता येते. त्याप्रमाणे तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे निमताना मोजणीसाठी अर्ज करता येतो. संबंधित अर्ज केल्यानंतर तालुका निरीक्षक ती पुन्हा मोजणी करून जमिनीच्या हद्दी परत दाखवतात. तसेच जर एखाद्या गटाच्या जमिनीतील खरेदी विक्रीमुळे वारसाने किंवा अन्य कोणत्याही व्यवहाराने पोटहिस्से पडतात, अशा पोटहिस्स्याची नोंद गाव कामगार तलाठी यांच्यामार्फत गाव नमुना सहा ड या नोंदवहीत उपलब्ध असते. त्यामुळे ज्या गटाचे पोटहिस्से खरेदी झाले असतील किंवा अन्य व्यवहार झाले असतील तर त्यानंतर लगेच संपूर्ण पोटहिश्श्याची मोजणी फी भरून कायमस्वरूपी जमिनीचे स्वतंत्र रेकॉर्ड जतन करून ठेवणे जास्त चांगले.
पोटहिश्शाच्या मोजणीसंबंधी अर्ज देताना अर्जासोबत गाव नमुना सहा ड ची माहिती, चालू सातबारा उतारा, ज्या गटाचा पोटहिश्शाची मोजणी करायची आहे त्याचा नकाशा, पोटहिस्सा मोजणी फी आगाऊ भरत असलेबाबतचा प्रस्ताव. त्यानंतर तुमचा प्रस्ताव मोजणी ऑफिसला प्राप्त झाल्यावर पोटहिस्सा मोजणी फी घेऊन मोजणी ऑफिसकडून मूळ गट व त्याचे पोटहिश्शाची मोजणी केली जाते व त्यानुसार जमिनीचे रेकॉर्ड दुरुस्ती करून जतन करण्यात येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.